नमस्कार. सोपे आणि चवदार, झटपट तयार होणारे आणि कुरकुरीत बनणारे आज आपण बघणार आहोत पोह्याचे लाडू. चला तर लगेच सुरुवात करूया. पोह्याचे लाडू बनवण्यासाठी खूप सोपी रेसिपी आहे. तर एक वाटी मी पोहे घेतलेले आहेत, ते बारीक गॅसवरती कुरकुरीत भाजून घ्यायचे. जसे भाजत जातो तसे पोहे कमी होत जातात आणि पूर्ण बारीक मिक्सरला गेले तर अजून कमी होतात. तर कुरकुर होण्यासाठी बारीक गॅसवरतीच ह्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता आपले पोहे भाजून झालेले आहेत, ह्याला थंड करायला ठेवून देऊयात आणि नंतर बारीक करूयात. एक वाटी पोहे घेतले तर 2 चम्मच किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि सुकंच खोबरं वापरायचं. तर ते सुद्धा छान भाजून घेतलं जराशी. थंड झाल्यानंतर खोबरं आणि पोहे बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता, असे जेवढे होतील तेवढे बारीक करून घ्यायचे. आणि त्याच पॅनमध्ये 1 चम्मच तूप टाकलं, त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मी इथं काजू आणि बदाम घेतलेले आहेत, तर ते सुद्धा बारीक गॅसवरती खरपूस भाजले म्हणजे खाताना दाताखाली छान लागतात आणि चवसुद्धा येते वेगळीच. भाजलेले ड्रायफ्रूट पोह्याच्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकायची जराशीच. एक कप पोह्यासाठी मी इथं पाव वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अर्धी वाटीसुद्धा करू शकता. तर गूळ मी चाकूने कापून घेतलेला होता आणि त्याला आता हाताने एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जर गुळात कुठं गुठळ्या असतील तर गूळ आणि पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय. आता हे मिश्रण थोडंसं कोरडं आहे म्हणून मी ह्याच्यात 3 ते 4 बरोबर चम्मच गरम केलेलं तूप टाकलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय आता ह्या पद्धतीत हातानं मिक्स करायचं आहे. एकदम छान मिक्स झालं की आता आपण ह्याचे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर लाडू वळताना सुद्धा जास्त मेहनत लागत नाही, पटकन वळले जातात आणि हवा तसा शेप गोल येतो. तर तुम्ही सुद्धा असे झटपट होणारे लाडू कुरकुरीत आणि खमंग टेस्टी चवदार होणारे एकदा नक्की ट्राय करून बघा. तर एक वाटी पोह्यामध्ये माझे इथं 9 लाडू तयार झालेले आहेत आणि हे लाडू अगदी महिनाभर टिकतात, कारण ह्यात आपण अजिबात पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. तर असे लाडू तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईकसुद्धा करा आणि झटपट कुरकुरीत लाडू बनवून बघा.